आमच्या काय करावं तेच पुन्हा सुरू आहे पोन सुरू आहे ना करतो एवढी आता फोन आला होता गिरीश मग साहेब काय म्हणलं नाही शब्दावर चर्चा झाली सगळीच वेळेस बरं मला सांगा की आता चर्चा नको निर्णयच असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलात का आहात का नाही चर्चा हो चर्चातून मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण नाही पण आम्ही नाही थांबत आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमचे हक्काच आहे ते आम्हाला पाहिजे तुम्ही असं चर्चेत बोलतो ना मला असंच आम्ही शाळा ढकलीत राहता पुढं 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 थोडा वेळ द्या आमचं करा तम करा वेळ नाही मिळत आमचं एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात त्या एका शब्दावर सरकार अडलेला आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का तुमचा एक शब्द राहिला हो चर्चा केली रोज त्याच्या रोज चालू आहे आता चालू होत म्हणलं आता चालू होत माझे साहेबचा फोन होता काय करायला लागेल कसं करायला लागेल तुमचे शब्द आहेत माझे साहेब तुमचे शब्द आहेत आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही सन्मानच घ्या प्रत्येक वेळी महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या हे महाजन साहेबांचे शब्द आहेत तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणी आम्हाला आधार घ्यावा लागेल नोंदी सापडायला आम्हाला ते पटलं की नोंदी सापडायला लागतात कायदा पारित करणार आधार लागेल तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस दिवस हेच महाजन साहेब शब्द त्याला कायदा पारित हेच महाजे साहेबांचे शब्द आहेत सगळे गुन्हे घेऊन आत्तापर्यंत घेतले का राज्यातले नाही घेतली मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडच न्यायचा पुढं आणखी थोडा वेळ देतात नाही ब नाही बन